शेतकऱ्यांनी त्यांच्या हक्कासाठी काही मागण्या केल्या तर सगळ्यांना अर्बन नक्सलाइट ठरवायचं आणि ह्याच्यामध्ये माओवादी घुसले असं घोषित करून टाका. कोण आहेत एकनाथ शिंदे? मला जरा समजून सांगा. एकनाथ शिंदे हे अॅनाकोंडाचं पिल्लू आहे. एकनाथ शिंदे अॅनाकोंडाचं पिल्लू आहे, त्याचा बाप अॅनाकोंडा दिल्लीत आहे. आता बच्चू कडू हे एक आंदोलन करताय. बच्चू कडू कालपर्यंत तुमच्या बरोबरच होते, मधला एक काही काळ वगळला तर बच्चू कडू आणि देवेंद्र फडणवीस हे गळ्यात गळे घालून फिरतच होते ना, किंवा भाजपवाले आणि बच्चू कडू. आता बच्चू कडूंच्या संदर्भात बावनकुळे जाणार, मग मुख्यमंत्री काय करतात? शेतकऱ्यांना तरी सामोरे जा. बावनकुळ्यांचे घोटाळे आणि भ्रष्टाचाराची प्रकरणं मी 2 दिवसात बाहेर काढ, जाऊ द्या आठवडा होते फाईल तयार, तुम्ही त्यांना पाठवता. त्यांची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. जसे या Maharashtra मध्ये देशामध्ये बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न आहे, तसा भाजपमध्ये सुद्धा घुसखोरांचा प्रश्न भविष्यात येणारच आहे.
तुपकर असं म्हणतात की नेपाळ नेपाळ होईल Maharashtra.
मंत्र्यांना कापा म्हणतात तुपकर म्हणे.
कोण म्हणताय?
तुपकर, रविकांत तुपकर.
तुपकर म्हणे मंत्र्यांना कापा.
मग आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरात ते सुरू आहे ना, ते तोंडाला पट्टी बांधून का बसले? किंवा भाजपचे पुढारी बच्चू कडू यांना अर्बन नक्सलाइट ठरवायचा प्रयत्न होतो. काय शहरी नक्षलवाद? या राज्यामध्ये कोणीही आंदोलन केलं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, निवडणुकीच्या मुद्द्यावर, मतदार यादीच्या प्रश्नावर, बेरोजगारीच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांनी त्यांच्या हक्कासाठी काही मागण्या केल्या तर सगळ्यांना अर्बन नक्सलाइट ठरवायचं आणि ह्याच्यामध्ये माओवादी घुसले असं घोषित करून टाकायचं. आता बच्चू कडू हे एक आंदोलन करताय. बच्चू कडू कालपर्यंत तुमच्या बरोबरच होते, मधला एक काही काळ वगळला तर बच्चू कडू आणि देवेंद्र फडणवीस हे गळ्यात गळे घालून फिरतच होते ना, किंवा भाजपवाले आणि बच्चू कडू हे गळ्यात गळे घालून फिरत होते. पण आता बच्चू कडू किंवा त्यांच्याबरोबरचे त्यांचे सहकारी जे आंदोलनात सहभागी झाले किंवा हजारोच्या संख्येने लोक त्यांच्याबरोबर चालतायत, हे अर्बन नक्सलाइट झाले. मागण्या काय आहेत? सातबारा कोरा करा. ही मूळ मागणी कोणाची आहे? ही मूळ मागणी उद्धव ठाकरे साहेबांची आहे. सातबारा कोरा करा नाहीतर चालते व्हा, ही मागणी उद्धव ठाकरे यांची आहे, शिवसेना पक्षप्रमुख. आणि त्या मागणीने जर परत जोर धरला असेल तर आंदोलकांना अर्बन नक्षलवादी ठरवणं हे कितपत योग्य आहे? आंदोलन केलं की त्याला अर्बन नक्षलवादी ठरवायचं. मग भ्रष्टाचारांना अर्बन नक्षलवादी का ठरवत नाही तुम्ही? तुमच्या मंत्रिमंडळातल्या, तुमच्या मंत्रिमंडळात ज्या अनाकोंडा बसल्या सगळे, बरं का, त्या अनाकोंडांना तुम्ही अर्बन नक्षलवादी का ठरवत नाही? आत्ता माझ्यासमोर आता ह्यांना पण तुम्ही अर्बन नक्षलवादी ठरवा. नाशिक त्र्यंबकला जो सिंहस्थ कुंभमेळा होतो आहे त्याच्यामध्ये प्रत्येक पावला पावलावर भ्रष्टाचार सुरू आहे. साधारण 15 ते 20 हजार कोटीचं बजेट हे गुजरातच्या ठेकेदारांना वाटून द्यायचं आहे आणि त्या गुजरातच्या ठेकेदारांनी Maharashtra तले मग छोटे मोठे कंत्राटदारांना मेहरबानी खात्यात कामं द्यायची. हे सध्या गिरीश महाजन आणि Devendra Fadnavis यांचं कार्य सुरू आहे. आणि त्यासाठी माझ्याकडे काल शेतकरी आले. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता जो सिंहस्थाच्या नावाखाली त्याचं रोड वाइंडिंग सुरू करतायत, त्याची गरज नाही आहे खरं म्हणजे. आणि दोन्ही बाजूनी हे जे आहे नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हे दोन्ही बाजूंना जागा ताब्यात घेऊन शेतकऱ्यांच्या घरांवर, अधिकृत घरांवर, शेतकऱ्यांच्या व्यवसायावर, काही लहान लहान हॉटेल्स आहेत, दुकानं आहेत, त्याच्यावरती परवानगी आहेत, शासनाच्या मंजुऱ्या आहेत, त्याच्यावरती बुलडोझर फिरवून हजारो शेतकऱ्यांना नाशिक त्र्यंबक रोडला तुम्ही उद्ध्वस्त आणि बेघर करताय, बेरोजगार करताय, याची गरज नाही. आणि शेतकरी तिथे आता उपोषणाला बसले. गेल्या 8 दिवसापासून शेतकऱ्यांचं उपोषण सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात तर राज्यात सगळं आलबेल आहे, कोणावरती अन्याय होणार नाही. सोलापुरामध्ये उपोषणाला बसले शेतकरी, नाशिकमध्ये हे जे शेतकरी आहेत हे मी तुम्हाला सांगतो की साधारण ही 12 ते 13 गावं आहेत ही. पिंपळगाव बहुला, बेळगाव ढगा, मैरावणी, तळेगाव अंजनेरी, अंजनेरी, खंबाळे, पेगलवाडी यासह साधारण 16 गावांचा शेतकरी उद्ध्वस्त झाला. त्यांच्या शेतातून रस्ते नेत आहेत. काय गरज काय? सिंहस्थ येईल आणि जाईल, पण तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे रस्ते ताब्यात घेऊन तिथे आता उपऱ्यांना तिथे देणार. शेतकरी उपोषणाला बसलाय, अजून तिथे गिरीश महाजन गेलेले नाही आहेत पालकमंत्री. मुख्यमंत्र्यांकडे जाऊन शेतकरी थकलेले आहेत, भाजपचे आमदारसुद्धा जाऊन थकले. का शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं? बच्चू कडू रस्त्यावरती आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांसह. मुंबईत मनोज जरांगे पाटलाने आंदोलन केलं, इतर समाजाचे लोक आंदोलन करतात. या राज्यामध्ये कमालीची अस्थिरता आणि अशांतता. मग आणि आवाज उठवला की अनाकोंडा येणार Maharashtra त, मुंबई, आणि सांगणार विरोधकांना दुर्बिणीतून बघायलाही शिल्लक ठेवू नका, ही तुमची भाषा. अशा प्रकारची भाषा इदी अमीनने केली, इदी अमीन. त्यानंतर हे भाजपचे लोक करतात. विरोधकांना संपवायचं, आंदोलन करणाऱ्यांना संपवायचं, त्यासाठी कठोर कायदे आणायचे. बच्चू कडू यांचं आंदोलन जे आहे शेतकऱ्यांचं आंदोलन, माझ्या माहितीप्रमाणे ते राजकीय आंदोलन आहे, त्याच्यामध्ये अराजकीय लोक आलेले आहेत. आता पंजाबचा शेतकरी किंवा हरियाणाचा शेतकरी जेव्हा दिल्लीच्या सीमेवर बसला होता तेव्हा नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांनी सांगितलं त्यात अतिरेकी घुसलेले आहेत, यांना अतिरेक्यांचा पैसा इकडे येतो आहे. आता बच्चू कडूंच्या आंदोलनात सुद्धा तुम्ही असं म्हणा की यांच्याकडे माओवाद्यांचा पैसा येतो आहे, अतिरेक्यांचा पैसा येतो आहे आणि हे आंदोलन तुम्ही दडपण्याचा प्रयत्न करा. शेतकऱ्यांनी आपला आवाज उठवायचाच नाही का? शेतकऱ्यांची साधी मागणी, मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला अद्याप मदत मिळालेली नाही. काल मुख्यमंत्री खोटं बोलले. कोणाच्या खात्यात पैसे जमा झाले शेतकऱ्यांना घेऊन या, आमच्यासमोर घेऊन या. मराठवाड्यातला शेतकरी हवाल दिला आहे, सोलापूरचा शेतकरी हवाल दिला आहे, विदर्भातला शेतकरी हवाल दिला आहे आणि तुम्ही काय मजा मारताय? भाजपचे टॉवर्स चौपाटीवरती उभे करताय? हे काय सरकार आहे का?
नाही, पण
तुम्ही पाठिंबा देताय. बच्चू कडू तुमचे कधी काळी सहकारी होते.
नाही, नाही, आमचे आजही सहकारी आहेत. बघा, इथे सहकारी असण्याचा आणि नसण्याचा प्रश्नच नाही. बच्चू कडूंचं आंदोलन हे शेतकऱ्यांचं आंदोलन. हे सगळे कधी काळी शरद जोशी यांचे समर्थक आणि त्यांचे कार्यकर्ते होते, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते होते आणि शेतकरी संघटना ही बिगर राजकीय संघटना होती. शरद जोशींबरोबर मी सुद्धा काम केलं आहे. मला शरद जोशींची कल्पना माहिती आहे का शेतकऱ्यांसंदर्भात. प्रत्येक शेतकऱ्याचा आणि प्रत्येक पक्षाचा पाठिंबा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती एकत्र असायला पाहिजे.
राऊतसाहेब, या आंदोलन प्रकरणी आता मंत्री बावनकुळे मध्यस्थी करणार आहेत. खरं तर अपेक्षित आहे कृषी मंत्र्यांनी तिकडे जाणं.
म्हणजे काय करणार? बघा, मनोज जरांगे जेव्हा बसले तेव्हा राधाकृष्ण विखे पाटलांना पाठवलं. त्यानंतर आता बच्चू कडूंच्या संदर्भात बावनकुळे जाणार. मग मुख्यमंत्री काय करताय? शेतकऱ्यांना तरी सामोरे जा. या राज्याचा शेतकरी जी तुमची प्रजा आहे, तुम्ही त्यांना तरी सामोरे जा. तुम्ही त्यांनाही सामोरे जायला घाबरताय, तुम्ही कसले? मग तुम्ही सामोरे कोणाला जाताय? तर आमच्यासारख्या राजकीय विरोधकांवर तुम्ही हल्ले करताय, खोटे गुन्हे दाखल करताय, हां, कार्यकर्त्यांना दडपशाहीने तुरुंगात टाकताय. शेतकऱ्यांसमोर जाण्याची हिंमत दाखवा स्वतः. बावनकुळ्यांना कशाला पाठवताय? बावनकुळ्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं 2 दिवसात मी काढतो. बावनकुळ्यांच्या, मी परत रिपीट करतो, बावनकुळ्यांचे घोटाळे आणि भ्रष्टाचाराची प्रकरणं मी 2 दिवसात बाहेर काढतो. जाऊ द्या आठवडा, हा होते फाईल तयार. तुम्ही त्यांना पाठवता. त्यांची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल.
काल मुख्यमंत्री असं म्हणाले की आदित्य ठाकरेंनी Maharashtra चा पप्पू होऊ नये.
मग पप्पू कोण आहे?
त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे प्रेझेंटेशन Rahul गांधी नंतर
राहुल गांधींचा उल्लेख त्यांचे राजकीय विरोधक पप्पू असा करतात, तर तोच राजकीय विरोधक गांधींचे.
कोणी करतो? कोणी करत नाही. हे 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 बघा, 30,000 कोटी रुपये राहुल गांधींना पप्पू ठरवण्यात त्यांनी खर्च केले. 30,000 कोटी रुपये IT सेलच्या माध्यमातून, सगळ्या माध्यमातून. पण राहुल गांधी ठामपणे उभा आहे. राहुल गांधी लोकसभेतला विरोधी पक्षनेता आहे. राहुल गांधींनी स्वबळावर 100 जागा निवडून आणलेल्या आहेत आणि राहुल गांधी तुमच्या ढुंगणाखाली बुडबुडे आणतो. हे पप्पूचं काम नाही आहे. राहुल गांधी हा देशाचा लोकनायक आहे, लोकनेता आहे. ही तुमची पोटदुखी आहे. नरेंद्र मोदी लोकनेते नाही आहेत. नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे बुडबुडे आहेत, भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालेले. तुम्ही राहुल गांधीला घाबरताय आणि तुम्ही आदित्य ठाकरेंनाही घाबरताय. ज्या पद्धतीनं आदित्य ठाकरे यांनी एक प्रेझेंटेशन केलं, हां, निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारभाराचं, त्याला तुम्ही घाबरताय. याचा अर्थ आदित्य ठाकरे यांनी जे मुद्दे मांडले, जी कट्यार काढली, ती कट्यार तुमच्या काळजात घुसलेली आहे. राहुल गांधीला पप्पू म्हणणं, देशाच्या लोकसभेतील विरोधी पक्षनेत्याला पप्पू म्हणणं हा या लोकशाहीचा आणि संसदेचा अपमान आहे. मिस्टर फडणवीस, हे लक्षात घ्या.
राऊतसाहेब,
राऊत साहेब, मतदार याद्यांच्या घोटाळ्यासंदर्भात
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही पुरावे देऊ शकले
एक विषय
News 18
नाही,
आहे
लोकमतने
मतचोरीचे तुम्ही काहीच
राऊतसाहेब, एक विषय आहे
एक विशेष स्टोरी.
पुरावे देऊ शकले नाही, असं फडणवीसांचं म्हणणं आहे.
की Maharashtra च्या राजकारणात सध्या ॲनाकोंडाला अनन्यसाधारण महत्व आलं आहे. आज सामना संपादकीय आहे की ॲनाकोंडा आला रे.
अनाकोंडा आला रे पळा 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 पळा, अनाकोंडा आला रे पळा पळा पळा. अनाकोंडा आलाय ना, येतोय. भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा अनाकोंडा, काही गिळतो अनाकोंडा, काहीही गिळतो. अनाकोंडा भूखंड गिळतो, अनाकोंडा विधानसभा गिळतो, अनाकोंडा एकाच वेळा 40-40 आमदार आणि खासदार गिळतो, अनाकोंडा देशाचं सुप्रीम कोर्ट गिळतो, अनाकोंडा निवडणूक आयोग गिळतो, अनाकोंडा मरीन लाईन्सवरचे भूखंड गिळतो. या अनाकोंडापासून आपण सावध राहा. अनाकोंडाला आता मुंबई गिळायची, अनाकोंडाला मुंबई गिळायची, अनाकोंडाला मराठी माणसाचं अस्तित्व गिळायचं. त्याच्यामुळे अनाकोंडा आला रे आला, अनाकोंडापासून सावध राहा, ही आमची घोषणा आहे.
नाही, पण एकनाथ शिंदे असं म्हणतात की उद्धव ठाकरे हे सुद्धा ॲनाकोंडा आहेत, त्यांनी मुंबई महापालिका गिळली, मिठीतला गाळ गिळला, महापालिकेतला भ्रष्टाचार केला, असे अनेक उदाहरण शिंदेंनीही दिलेली आहेत.
अरे एकनाथ शिंदे सोडून द्या हो. कोण आहेत ते एकनाथ शिंदे, मला जरा समजून सांगा. एकनाथ शिंदे हे अनाकोंडाचं पिल्लू आहे. एकनाथ शिंदे अनाकोंडाचं पिल्लू आहे, त्याचा बाप अनाकोंडा दिल्लीत आहे. तेव्हा अनाकोंडा आपल्या बापाचा सुरासूर मिसळणार ना. या अनाकोंडाने काय काय गिळलं आहे आता सामना वाचला तर कळेल. ह्या अनाकोंडा फक्त पैशाने भरले कंटेनर गिळतो.
बरं, हा जो ॲनाकोंडा आहे, तुम्ही त्याचं नाव घेताय, तो पैशाने भरलेले ट्रक, टेम्पो एवढंच गिळतो. त्याचं डाएट असतं. हा डाएटवाला ॲनाकोंडा आहे, त्याला दुसरं काय चालत नाही. तो फक्त पैशाने भरलेले कंटेनरच उपवासाचे पदार्थ म्हणून खातो.
राऊतसाहेब, मतदार याद्यांच्या घोटाळ्यासंदर्भात News 18 लोकमतने एक स्पेशल स्टोरी केलेली आहे, ज्यामध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये चक्क सार्वजनिक शौचालय, सुलभ शौचालयाचा पत्ता समोर आलेला आहे.
आहे ना, मंदा म्हात्रे ज्या भाजपच्या आमदार आहेत, त्यांनी मतदार यादीतला घोटाळा ऐरोली आणि बेलापूरमधला बाहेर काढला स्वतः. आमचं सोडून द्यावं, आम्ही तर करतोच आहोत. म्हणजे बेलापूर मतदारसंघामध्ये साधारण 40,000 मतं बोगस डुप्लिकेट आणि ऐरोली मतदारसंघात साधारण तेवढीच मतदार डुप्लिकेट, खोटे पत्ते, शौचालयाचे पत्ते, हां, रेल्वे ट्रॅकचे पत्ते, घरांचा पत्ता नाही, माणसांचा पत्ता नाही, लोक येऊन मतदान करून घेतले. जिथे नितीन गडकरी यांना हरवण्यासाठी 3.5 लाख मतं त्यांच्यातून डिलीट केली, हे काय घेऊन बसला कोण? आता कोण नागपुरात ही मतं कोण डिलीट करणार? मला आश्चर्य वाटतं की Maharashtra तल्या भाजपा मुख्यालयाच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला काल समस्त भाजपा परिवार हजर होता, पण मला नितीन गडकरी दिसले नाही. तुम्हाला दिसले का? आपण पत्रकार म्हणजे अगदी मुरलीधर मोहोळपासून बरं का ते नारायण राणेपर्यंत सगळे सावजी चिकन उपस्थित होते. पण ओरिजिनल भाजपा ज्याने या Maharashtra मध्ये उभी केली, घडवली, सत्ता आणण्यात संघर्ष आणि सहभाग होता त्यांचा, ते नितीन गडकरी Maharashtra च्या भाजपाचं मुख्यालय होत असताना नितीन गडकरींना आमंत्रण होतं का? पण नितीन गडकरी व्यासपीठावर दिसले का? हा प्रश्न तुम्हाला का पडू नये? हा संशोधनाचा विषय आहे. सगळं स्टेजवर सावजी चिकन होतं गडकरींच्या भाषेत. बाहेरून आले, हा बाहेरून आलेल्यांचा पक्ष आहे. जसे या Maharashtra देशामध्ये बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न आहे, तसा भाजपमध्ये सुद्धा घुसखोरांचा प्रश्न भविष्यात येणारच आहे. पहा तुम्ही, चला धन्यवाद.
आगामी मुंबई महापालिकेमध्ये आपल्या पक्षाकडनं नव्या चेहऱ्यांना संधी देणार, तरुण.
राऊत साहेब,
एक लक्षात घ्या, आता काम सुरू आहे, या विषयावरती पक्षामध्ये मंथन सुरू असतं. शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी काही निर्णय घेतलेले असतात, ते योग्य वेळी समोर येतील.
राऊत साहेब, 1
काँग्रेस मात्र मुंबईमध्ये स्वबळावरचीच तयारी करताना पाहायला मिळते, तशी
किसान आंदोलन चालू है.
करू त्यांना.
त्यांची चाचपणी सुरू आहे.
सर, किसान आंदोलन.
1 तारखेच्या मोर्चाची काय तयारी आहे उद्या?
पूर्ण तयारी आहे. उद्या सर्वपक्षीय बैठक आहे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये. त्यात माननीय शरद पवार, श्री उद्धव ठाकरे, श्री राज ठाकरे, काँग्रेसकडून ज्येष्ठ नेते येतील, डाव्या पक्षांचे लोक येतील, सगळे प्रमुख लोक तिथे उपस्थित राहतील आणि आम्ही पुढली रणनीती ठरवू.
नाही, पण राऊत साहेब, मोर्चाचा मार्ग निश्चित आहे का? कारण काही ठिकाणी असं सांगितलंय
फॅशन स्ट्रीट, मोर्चा फॅशन स्ट्रीटवरूनच निघेल, तो योग्य आहे. मी वारंवार सांगतोय, काही ठिकाणी गफलत झालेली आहे, पण मोर्चा फॅशन स्ट्रीटवरून निघेल, मेट्रोच्या मार्गे महापालिकेजवळ येईल.